नमस्कार, मी सुधाकर काशीद, तरुण भारत कोल्हापूर. आता माझ्यासमोर या ज्या दोन मुली बसलेल्या आहेत त्यातल्या एकीचं नाव कोमल आणि दुसरीचं नाव प्रणाली. दोघी सख्ख्या बहिणी, पण जन्मतः अंध. आता पा सहावं सातवं त्यांचं वय आहे, पण यापर्यंत इथंपर्यंत त्यांच्या घरच्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना सांभाळलं किंवा त्यांना आता त्या भार झाल्या म्हणून इथं आणून सोडलं असं नाही, पण आज त्यांच्या कुटुंबियांनी या दोघींना या अंधशाळेत दाखल केलं आणि शाळेत नवीन प्रवेश घेतलेल्या या कोमल आणि प्रणालीचं स्वागत शाळेच्या शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचं औक्षण करून, त्यांच्यावर फुले उधळून, त्यांना चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत केलं. या दोघी अगदी व्यवस्थित आहेत. त्यांच्या आईनं किंवा त्यांच्या साऱ्या कुटुंबानं त्यांचा अगदी आजपर्यंत अगदी चांगला सांभाळ केला.